सर्व आमची आमची जी फौज पूर्ण आहे मान्य श्यामपुंडे साहेब असतील त्याच्याच बरोबर अमोल आहे गणेश जगताप सर आहेत आणि अभिषेक पटवर्धन त्यांचे सर्व सहकारी मंडळी जिच्या रन्यतेने ही स्पर्धा यशस्वी व्हावी ह्या ही स्पर्धा महाराष्ट्रापर्यंत पोहोचावी ही स्पर्धा ही महाराष्ट्राची स्पर्धा म्हणून ओळखली जावी म्हणजे राज्यस्तरीय स्पर्धा म्हणजे ते अगदी औपचारिकता करण्याच्या ऐवजी याच्यामध्ये वैविध्य यावं प्रयोगांमध्ये वैविध्य यावं आणि ही सर्व कला ही पनवेलकरांना पाहायला भेटावी ह्या दृष्टिकोनातून म्हणूनच ही स्पर्धा राज्यस्तरीय अशी केली गेली आणि खरोखरच अभिमानास्पद अशा रीतीने या स्पर्धेची घोडदौड चालू आहे कोरोनाच्या काळामध्ये एकमेव अशी ही राज्यस्तरीय स्पर्धा ज्याच्यामध्ये शंभर पेक्षा जास्त संघांनी भाग घेतला आणि त्याचबरोबर ही अशा प्रकारची स्पर्धा ही घेता आली आणि नंतरच्या काळामध्ये सुद्धा ही जास्तीत जास्त सेंटर्स पर्यंत पोहोचाव अशा प्रकारचा प्रयत्न होता मग याचे केंद्र हे नागपूर असेल जळगाव नाशिक त्या सोबतीने पुणे आ, सातारा कोल्हापूर रत्नागिरी सिंधुदुर्ग असे विविध ठिकाणी होते मग त्याच्या नंतर मग ठिकाण ही कमी केली गेली आणि मग सध्या ही नागपूर जळगाव नाशिक पुणे कोल्हापूर आणि पनवेल अशा प्रकारची केली गेली पण नंतरच्या काळात पुर पण सध्या मला पण हे दिसत की ही आपली सर्व टीम आहे एवढा कड्फेरी काम करते आहे परंतु खरोखरच हे रिस्की आहे आज कर्नाटकला ज्या प्रकारे इथे प्रतिष्ठा ही प्राप्त झालेली आहे खरोखर चांगल्या प्रकारे मग आपण हे सर्व कला कलेमध्ये काम करणाऱ्यांपर्यंत हे आपण पोचू शकलेलो आहोत आणि त्यामुळे जर ते आपल्याकडे येत आहेत तर मग म्हणूनच आपण हे जे केंद्र आहे हे आपण लिमिटेड ठेवले परंतु त्यांच्यापर्यंत त्यांच्या गावापर्यंत पोहोचणं त्याच्या त्यांच्यापर्यंत ते ह्या स्पर्धेपर्यंत स्पर्धेसाठी भाग घेणार आहेत की नाही त्यांनी घ्यावा याच्याशी प्रेरित करणं याचं काम मात्र अजूनही तेवढ्या तडफेनी हे ते केलं जात आहे आता ह्या ह्या सर्व प्राथमिक फेऱ्या होत्या या पूर्ण झालेल्या आहेत आणि पुढील दहा अकरा बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ही स्पर्धा पनवेलमध्ये होणार आहे आणि यासाठी सुद्धा येथे रामशेठ टाकू विकास मंडळ सोबतच अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद चावकर ठाकूर महाविद्यालय ह्यांनी या इथे ही स्पर्धा हिशी सुनावी यासाठी केलेले अथक प्रयत्न येथे सर्व जे आमचे स्वयंसेवक आहेत त्याच्यामध्ये सर्वात जास्त महत्वाचा सहभाग हा ठाकूर महाविद्यालयाचे सर्व स्वयंसेवक हे स्वतः हा ह्या क्षेत्रावरती प्रेम करणारे आहेत आणि त्याचा फायदा आम्हाला सर्वात जास्त नेहमीच हा होतो चाहूक ठाकूर महाविद्यालयाचा सर्वात जास्त फायदा आम्हाला हा होतो की कला क्षेत्रामध्ये चाहूक ठाकूर महाविद्यालय असलेलं काम नियमित विद, मुंबई विद्यापीठ आणि त्याचबरोबर त्याच्या वरच्या स्तरावरती सुद्धा चौकूर चा। महाविद्यालयाचं क्षेत्रामध्ये असलेलं काम असलेला सहभाग याच्यामुळे ही स्पर्धा एक परिपूर्ण स्पर्धा ही अशी होऊ शकलेली आहे या स्पर्धेच्या व्यवस्थापनाबद्दल या इथे नेहमीच कौतुक केलं गेलेलं आहे आणि त्यामुळे ही स्पर्धा ही यंदाच्या वर्षी सुद्धा या आपल्या दोन हजार पंचवीस मध्ये सुद्धा ती तेवढ्या चांगल्या रीतीने इथे या इथे आयोजित केली जावी ती चांगल्या प्रकारे ती पार पाडावी आणि ह्या स्पर्धेतून प्रेरणा घेऊन नवीन नवीन आणखी साधा अशा प्रकारच्या स्पर्धा हे इतर आयोजित करू शकतील त्या सोबतीने नवीन नवीन कलाकार हे या इथे मराठी कला क्षेत्रामध्ये काम करू शकतील ह्यासाठीच या इथे आपण नेहमीच सर्वांनाच या इथे सपोर्ट हा आपण देत असतो आणि यंदाच्या वर्षी सुद्धा अशा प्रकारचाच इथे सरकारचा दृष्टिकोन हा ठेवलेला आहे या सर्वांच्या सोबतीनेच या इथे आम्हाला कल्पना कोठारी मॅडम असतील खुद्द विलास कोठारी साहेब असतील आणि त्याचबरोबर आणखी समजा या इथे इतर पनवेल महानगरपालिका या सर्वांकडून सुद्धा ते आम्हाला तेवढाच महत्वाचा असा आम्हाला इथे पाठिंबा आम्हाला नेहमीच आम्हाला भेटत आलेला आहे त्या सर्वांचं या इथे मी आपला आपल्या समोर औपचारिक आप असं मी आभार सुद्धा इथे दे व्यक्त करतोच आणि ह्या स्पर्धेला आपण सर्व रसिकांपर्यंत कला रसिकांपर्यंत पोहोचवण्याचं आणि नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचं आपण काम आपल्या माध्यमातून व्हावं त्यामुळे या आजच्या पत्रकार परिषदेचा उद्देश मांडला गेलेला आहे सगळ्यांचं पत्रकार परिषदेने स्वागत करतो इथे उपस्थित असणारे रामशेठ ठाकूर समाज विकास मंडळाचे आमचे उपाध्यक्ष अर्जुन भगत या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे परेश ठाकूर अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद सामकाना ठाकूर महाविद्यालयाचे प्राचार्य पाटील सर उपस्थित असणारे श्याम कुंडेजी आणि सर्व उपस्थित पत्रकार विविध वर्तमान पत्रांचे साप्ताहिक दैनिक डिजिटल मीडिया सोशल मीडिया या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करणारे आपण सर्व सहकारी आहे आपण सर्वांना नव्या वर्षाच्या शुभेच्छा देतो या स्पर्धेची रूपरेषा आपल्या सर्वांसमोर मांडली गेलेली आहे या शहराची महापालिका झालेली आहे त्यामुळे महानगरामध्ये आपल्या भागाचा समावेश होतोय आणि आपल्या अवतीभोवती होणारा विकास पाहता विमानतळ आपला असं म्हणतात की सतरा एप्रिलला डोमेस्टिक फ्लाईट चालू होती तिथे देशाच्या अंतर्गत विमान प्रवास चालू होईल सतरा एप्रिलला अशा वेळेला जगाच्या नकाशावरती हे महानगर येणार आहे आणि त्यामुळे आपण पाहतोय की पनवेल पनवेलच्या परिसरामध्ये आपण सारी मंडळी जर राहत आहे तर पनवेल मूळचं शहर याच्या पलीकडे गावांमध्ये देखील आता मोठ्या नागरी प्रमाणात नागरीकरण वाढते खूप मोठ्या प्रमाणावरती मुंबईसारख्या परिसरामध्ये महाराष्ट्रामध्ये देशामध्ये वावरत असलेले किंवा तिथे कार्यरत असणारे कलाकार वेगवेगळ्या क्षेत्रात हे आता या परिसरामध्ये राहायला आलेले आहेत बऱ्याच वेळेला आम्हाला ते भेटतात सांगतात आम्ही आता याच्यामध्ये काम करतोय मराठी भाषिक असेल कोणी अन्य भाषिक आहेत या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून कलाविष्कार हा त्यांचा एक अतिशय जिवाळ्याचा आनंदाचा विषय असतो आणि त्यामुळे ही स्पर्धा जेव्हा महाराष्ट्र स्तरावरची आपण भरवतो जास्तीत जास्त लोकांपर्यंत जर पोहोचली महाराष्ट्र राज्यामधल्या सर्वोत्कृष्ट अशा सॉरी एकांकिका या आता था अकरा तारीख बारा तारीख या दिवशी तिथं सादर केल्या जाणार आहेत येणाऱ्या सगळ्यांना निशुल्क प्रवेश असतो त्या ठिकाणी लोक जे वेगवेगळ्या एकांकिका येतात त्यांचेही समर्थक मंडळी त्या ठिकाणी येतात पण जे जे आतापर्यंत परीक्षक आले त्या परीक्षकांनी जे पाहुणे आले त्या पाहुण्यांनी आणि सगळे शक्यतो नामांकित आणि ज्यांना अनुभव आहे असेच आपण बोलवलेले आहेत त्या सगळ्यांनी स्पर्धेचं कौतुक केले महाराष्ट्र भरामध्ये वेगवेगळे वर्तमानपत्र आहेत त्या वर्तमानपत्रांच्या माध्यमातून सुद्धा महाराष्ट्र स्तरावरच्या स्पर्धा भरवल्या जातात पुरुषोत्तम सारखी स्पर्धा असेल की ज्याचं नाव लौकिक अतिशय मोठा आहे आणि या क्षेत्रामध्ये वावरणाऱ्या मंडळींचा भाव विश्वच वेगळा सादरीकरणाकडे पाहत असतात त्यामुळे मला असं वाटतं की हे सगळं तिथं घडतंय म्हणजे नाट्यगृहामध्ये आपण जेव्हा जाता नाट्यगृहामध्ये एक असतो पडदा एक असे पडद्याच्या मागची बाजू एक असते पडद्याच्या समोरची बघलो पडद्याच्या मागच्या बाजूच्या लोकांचा प्रयत्न हा असतो की जे दोन तास अडीच तास तीन तास ते सादरीकरण करणार आहे ते तुम्ही तुमचं जग विसरून त्या जगामध्ये जाव यासाठी मला असं म्हणायचं त्या नाट्यगृहाच्या बाहेरचं जे विश्व आहे या विश्वात राहणारे आपण सारी मंडळी होतो आपल्यापैकी प्रत्येकाला आयुष्यामध्ये विरंगुळा पाहिले काही ना काहीतरी त्याच्यामध्ये आपल्याला करमणूक हवी आहे आणि इतक्या चांगल्या पद्धतीचं सादरीकरण करणाऱ्या पंचवीस एकांकिका जेव्हा तिथे पनवेल मध्ये येत आहे त्या पनवेलकरांपर्यंत पोहोचण्याचं माध्यम तुम्ही आहात सोशल मीडिया तर या माध्यमातून तुमच्या माध्यमातून ते लोकांपर्यंत पोहोचवावं लोकांनी जास्तीत जास्त ते पाहायला यावं आणि ते लोकांनी अनुभवलं तर या सगळ्यांना बोलवण्याच्या पाठीमागची लक्ष टाकू साह विकास मंडळाची भूमिका नाट्य परिषदेची भूमिका ही मला वाटतं सार्थक ठरू शकते इतक्या मोठ्या प्राइजेस आपण देतोय लाखाचं पारितोषिक आहे पन्नास हजार गेल्या वर्षी होतं आता पंच्याहत्तर केलं आम्ही विनोदी के बाकी आम्ही जे बक्षिस आहेत ती कोणाच्या सा कोणातरी सांगण्यावरून आम्ही ती वाढवत राहतो आणि हा सगळा कार्यक्रम आमचा अट्टा असा पनवेल मध्ये केला पाहिजे तर पनवेलकरांचा प्रतिसाद त्याला चांगला मिळावा यासारखी म्हणून तुमचं सहकार्य मिळावं इतकी सर्वांना विनंती आहे काही प्रश्न असतेस विचार धन्यवाद